नमस्कार, News प्रभात मीडियामध्ये मी पोमेश राहंगडाले आपल्या सर्वांचे स्वागत करतो. बातमी आहे गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा शहरातून. तिरोडा शहरातील बसस्टॉपसमोरील गजबी पेट्रोल पंपाजवळ एका अज्ञात वाहनाने धडक दिल्याने गायीच्या वासराला गंभीर दुखापत झाल्याची घटना दिनांक एकोणवीस सप्टेंबरच्या पहाटे घडली. या घटनेत गायीच्या वासराच्या तोंडाला व नाकाला जबर मार लागला. सकाळी फिरायला गेलेले धर्मराज देवाजी तिवडे यांच्या ही बाब लक्षात आल्यावर त्यांनी याची माहिती तात्काळ पोलिसांना दिली. पोलीस शिपाई उत्तरेश्वर घुगे यांनी घटनास्थळी धाव घेऊन डॉक्टरांना पाचारण केले. तत्पर्यंत विश्व हिंदू परिषदेचे विभाग मंत्री रमण सिंगल, तिरोडा शहर अध्यक्ष कल्याणसिंग राजपूत, भाजपचे तिरोडा शहर महामंत्री अमोल तितीरमारे, दिलीप शेंडे, नरेंद्र सिंगनजुळे आणि पुष्पराज कटरे हे देखील घटनास्थळी पोहोचले होते. उपस्थितांनी तत्काळ डॉक्टरांना बोलाविले. डॉक्टर लीलाधर सोनेवाने यांनी घटनास्थळी येऊन जखमी वासराची तपासणी केली व त्याच्यावर औषधोपचार केले. उपचारानंतर त्या वासराला सोडून देण्यात आले.